आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, कायराला फर्स्ट टाइम आणली, सो दर्शन घेतल्याशिवाय आईच्या जवळ न्यायचीच आहे, इच्छाच आहे. मित्रांनो, आता एक आमच्यासोबत इन्सिडेंट झाला, तो म्हणजे कायराचं नशीब बघा, कायरा घरी आली होती तेव्हा पण बँजो आला होता दारावर.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी Prakash Patil तुम्हा सर्वांचं आणखी एका ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आम्ही चाललो आई एकविरेच्या भेटीला, आमच्या ह्या एकविरेला घेऊन. आणि माझ्यासोबत आहे आज राजाराम असणार आहे, रश्मी आहे, आई आप्पा आहेत फर्स्ट टाईम, आणि त्याच्यानंतर तेजस आहे. अशी संपूर्ण फॅमिली आम्ही चाललेलो आहोत. आम्ही नवीन कार घेतली आहे, तुम्ही ब्लॉग बघितलंच असेल. तर हीच नवीन कार घेऊन आईच्या भेटीला चाललो आहोत, आईला दाखवायला चाललो आहोत. तर चला या एक्साइटिंग ब्लॉगला सुरू करूया. कायरा खूप एक्सायटेड आहे, कारण कायरा पहिल्यांदाच आईच्या भेटीला चाललेली आहे आणि खूप दिवसानंतर आई आप्पासुद्धा आहेत. सो हा ब्लॉग खूप भन्नाट होणार आहे आणि खूप मेमोरेबल आहे कायरासाठी आमच्या, कारण ती फर्स्ट टाइम चाललेली आहे. कारण कायरा आमची आईच्या पालखीच्या दिवशीच तिचा जन्म झाला होता. सो चला ह्या ब्लॉगला सुरू करूया. कायराने आतापासूनच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. ही बघा कशी ब्लॉग करते. वा वा वा, छान छान छान. आमची लिटल ब्लॉगर. अरे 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 अरे, अजून गोप्रो सांभाळता येत नाही. वा वा वा. सकाळचे 9 वाजलेत आणि आईची तयारी झालेली आहे. आईने साडी बाबा खतरनाक मोरावाली घातलेली आहे. हा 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 हा, कसले हसतंय बघ. ही पहिली वहिली आपल्या i10ची ट्रिप सुरू झालेली आहे. राजाराम मामाकडे स्पेशल काम दिले, हार तोच लावायला जो गाडी आणल्या दिवशी, कारण चांगला हार होता, मस्त नयनने बनवला होता. तुम्हाला पण अशी जर हार कारसाठी हवे असतील ना तर नयन म्हात्रेला कॉन्टॅक्ट करा, आपल्याच गावात आहे, कोपरोली गावातला. आता हार लावून घेतो, ठीक आहे. आणि नंतर गणपती आपला इकडे इन्स्टॉल करायचा. इथे गणपती अजून लावला, पूजन केलेला आतमध्ये आहे, तो चिपकवायचा आहे. इथं टेप अप्लाय केली आहे, आता इकडे लावून घेतो. गणपती बाप्पा मोरया. फायनली आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. हा, खूप छान वाटलंय. गणपती बाप्पा व्यवस्थित बघून घ्या. हा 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 हा. आपल्या ट्रिपचा शुभारंभ करतोय, तिच्या आशीर्वादानेच होऊ दे. एक नंबर. फायनली फॅमिली ट्रिप सुरू झाल्यात आणि पहिली पहिली ट्रिप आहे. खूप एक्साइटमेंट आणि खूप आनंद आहे. किती दिवसापासून हे स्वप्न बघत होतो आणि ते सत्यात उतरत आहे. प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीलाच सीट बेल्ट लावून घेऊया, सेफ्टी फर्स्ट. ओके, मी पुढे बसलोय, तेजस आहे सोबत ड्रायव्हिंग सीटवर, राजाराम तिकडे, कायरा मॅडम, रश्मी, आई आप्पा, असे आम्ही चौघजण बसलो. आम्ही लहान लहान आहोत ना, त्याच्यामुळे आम्हाला ह्याचा काय टेन्शन नाही की गाडीमध्ये ॲडजस्ट होऊ की नाही.
बात तो सही है.
तो मेन बेनिफिट आहे आमच्या लहान असल्याचा आणि त्याच्यासाठी आम्हाला ही कार कम्फर्टेबल आहे. सो चला ह्या कम्फर्टनेसचा फायदा घेत आपण जाऊया आई माऊलीच्या दर्शनाला. आणि आई माऊलीच्या दर्शनाला जातो आणि आईची गाणी लावली असं होणार नाही. सो आईची गाणी लावत, ऐकत, एन्जॉय करत हा प्रवास पूर्ण करूया.
चला, काय काय होतंय मजा या प्रवासात आणि आईचं दर्शन कसं होतं या संपूर्ण तुम्हाला ह्या ब्लॉगमधून दिसणार आहे. कायरा मॅडमला गाडीचा वेळ लागलेला आहे. कायरा मॅडम आल्यात हॉट सीटवर. ठीक आहे, मालकाने पुढेच बसावं, पाठीमागं कोण बसणार काय बाबू, बरोबर आहे ना? हा कायरा, मजा येते तुला, मजा येते कायरा, कसं वाटतंय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा वा,
दीर मामा की जय.
आई माऊलीचा बोल उदय उदय. हा बरोबर. हा हा. आता आम्ही इकडून कनेक्ट होऊ एक्सप्रेसवेला. पनवेलला जातो आधी, पळस्पे फाटा खोपटा मार्गे निघालोत. आता इथून अर्धा तास लागेल आणि त्याच्यानंतर मग एक्सप्रेसवे टच करून फर्स्ट टाइमच एक्सप्रेसवेचा प्रवास. हा काय आनंद आहे यार, कधी कधी शब्द सुचत नाहीत पण भारी वाटते.
मजा आया.
एवढं लागली भेटीची आईच्या माऊलीची. कसं वाटतंय, कसं वाटतंय आप्पा?
मस्त.
Okay okay. Rashmi madam तुम्हाला कसं वाटतंय? काय मस्त, एवढंच भांडायला शब्द असतात तुझ्याकडं.
समझ रहे हो?
आणि आमचे मेन ज्यांच्यामुळे आम्ही आई एकविरेच्या दर्शनाला चाललो असे आमचे तेजस साहेब, हा यांचा विजय असो. आमच्या मकरंद भाऊचा गाणी गाडीमध्ये फर्स्ट टाइम लावलाय आणि कायरा नाचते. हा नाच नाच. हो, कायराचं हे बघा काय चाललंय. हे आई असा तोंडाला असा हे बांधते, असा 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 रुमाल. हे बघा, हिने रुमाल माझा घेतलाय, इथं होता समोर, तिथून घेतला आणि हे बांधलंय. सगळा कॉपी पेस्ट करते आईला, आप्पाना, मला. कसं वाटतं तेजस? काय काय बोलतोय?
ते का कामावर गेला तर वाटत असेल गाडी चालवतो.
व्हायला टनेल. हा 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 हा, वाव, काय मोसम झाला यार. ओ वाव, कायरा ही कायरा झाली गप्प, काळोख आलाय. मित्रांनो, ट्रिपचा पहिला ब्रेक घेतलाय. आपला जो खोपोलीचा टोल प्लाझा आहे त्याच्यानंतर फुटबॉल लागतो, तिकडे ब्रेक घेतलाय. गाडी इथं पार्किंग केली, तेजस इथं आहे. तो आता इकडे थोडा नाश्ता वगैरे करतो, कारण कायरा सोबत आहे ना, आणि तेजसला पण ब्रेक भेटेल असा पण प्लॅन आहे. आणि बघूया, थोडासा पेट्रोल पण टाकून घेतो सेफ्टी साईड. ठीक आहे, मेंटेन आहे, पार्किंग बिर्किंग आहे चांगली, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आमची चॉईस चालू आहे इडली की मेंदूवडा.
पाहूया.
माका मेंदूवडा. इथं बाहेरला एक आहे, त्याचा थोडासा रेट जास्त आहे. इकडं आतमधला आहे ना, तिकडं थोडा रेट कमी आहे. ठीक आहे, सो 30 रुपयाचा डिफरन्स आहे. मस्तपैकी नाश्ता झाला, इडली आणि मेंदूवडा आणि एक रश्मीने मिसळ घेतली होती. खाल्लंय, खाताना काय ब्लॉक करायची आठवण नाही राहिली. ठीक आहे, आता पाऊस आहे बाहेर, सो तेजस गेलाय गाडी आणायला.
हो नो, कोण बोलतोय?
तुला झिरा घेत होतो.
तुमची तुम्ही सोय करा.
केले बस.
माझ्या निमित्तानं सांगून टाइमपास नाही करायचा.
ओके ओके. आई आप्पांची जुगलबंदी सुरू झाली आहे. मी हॉट सीट चेंज केली आहे, पाठीमागच्या साईडला आलोय, थोडीशी पाठीमागची पण मजा घेतो. आणि आता पुढच्या सीटवर बसल्यात आमच्या रश्मी मॅडम आणि कायरा. आणि त्यांनी सीट बेल्ट नाही लावला. सुरुवातीला सीट बेल्ट लावा मॅडम, सेफ्टी फर्स्ट. आप्पा कसं वाटतंय?
जय स्वामी समर्थ.
ओके. आणि आमचे राजाराम भाऊ, राजाराम भाऊ कसा काय ट्रिपची कसं वाटेल?
खूप भारी वाटतंय.
हा
आता पोट भरलंय आपलं, त्यामुळे आता तेजस भाऊ आता आपल्याला घेऊन जातात आई एकवीरच्या भेटीला.
हा, भेटीला.
चला आपण एन्जॉय करत चाललो.
आई आई तुझा काय म्हणणं आहे? तुझा काय म्हणणं आहे?
माईक ठरलं.
काय म्हणणं आहे?
आता काय नाही म्हणणार.
ठीक आहे.
Very good.
Khandala Lonavala घाट चढायला सुरुवात केलेली आहे. रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. अपराधी भजनांचा माहोल झालाय. अपराधी हा कार मधली मजा आहे की सर्वजण एकत्र असतात, असं म्हणजे एक माहोल बनतो. बाईकवर ही गोष्ट मिसिंग होते, पण बाईकचा फील वेगळा आहे. बाईक तो एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. मीच खरा अपराधी. मित्रांनो, आता एक आमच्यासोबत इन्सिडेंट झाला, तो म्हणजे आम्ही लोणावळा बायपास करण्यासाठी, कारण लोणावळामध्ये ट्रॅफिक आहे, तर कुसगावचा जो आपला टोल आहे ना तिकडून आलो, तर ते टोल क्रॉस केला आणि लगेच दोघे जण पोलीस होते, अडवलं. पहिला तेजसला विचारला की लायसन आहे का, तर लायसन आमचा आहे त्याच्याकडे, सो ओके झाला. पण नंतर मग आमच्याकडे एक्स्ट्रा माणसं आहेत 4, सो ती बघितली आणि मग लगेच त्याचे 1000 रुपये मारतो, 500 मारतो, मग शेवटी मी 200 रुपये दिले. हां, अशा प्रकारे आता हे चालू आहे यांचं. थोडंसं जर तुम्ही येत असाल तर तेवढं लक्ष ठेवा की असे पैसे कमवायला बसलेले आहेत ते काय आम्हाला सोडणार नव्हते. म्हटलं 200 देऊन गप केलं. पहिले मी 100च बोललेलो, म्हटलं ठीक आहे चला जाऊ. खंडाळा लोणावळा जबरदस्त धुकं. तर फायनली आईच्या दाराशी आलोत, गेटवर आलोय. नेहमीप्रमाणे ट्रॅफिक असेलच, आईचे भक्तच एवढे आहेत, ट्रॅफिक काय तुडुंब गर्दी असते. आणि त्याच्यात आम्ही आलो संडेला. ट्रिप मॅन्डेटरी होती आईच्या भेटीला आणि ती पूर्ण होत आहे. डोंगर दिसलेला आहे, जवळपास अर्धा तास झाला ट्रॅफिकमध्ये आहोत. पोचलो बाबा गाडी पार्किंगसाठी. इथं मला फोटो मारायचा आहे गाडीचा, सो त्याच्यासाठी ॲडजस्टमेंट चालू आहे. ती एक गाडी निघाली. हे लोक अजिबात इथं गाडी नाही लावून देत, पार्किंगचा इश्यू आहे. फायनली गाडी आली आईच्या दाराशी. ओके, भक्तांना नम्र विनंती.
मित्रांनो, योगायोग बघा, कायरा पहिल्यांदाच आईच्या भेटीला आली होती आणि आमच्या गावातलाच बँजो पथक इथं ऑलरेडी आला होता आणि त्याच टायमिंगला आम्ही पण तिथं पोचलो. हा निव्वळ योगायोग नाही तर आईचा आशीर्वादच आहे. मी लगेच कायराला घेतली आणि नाचायला गेलो.
चला, फायनली गड चढायला सुरुवात केलेली आहे सर्वांसोबत. पहिली पायरी, ठीक आहे. बरीच गर्दी आहे. बँजोवर मस्त नाचलोत आणि आता नाचून आता गड चढतो, आईचं दर्शन घेऊन येतो वरून. कायरा मामाकडे आहे. कायरा, कसं वाटतंय? तू मँगो खाते का म्हणून गप आहे? दाखव दाखव दाखव, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. हो, मला पण देत नाही तेव्हा ती गप गप. बाबू कुठे चाललो, कुठे चाललो आपण, कुठे चाललो?
बोल.
आईचीकडे मंदिरात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चला चला, उदय उदय. 70+ आहेत आणि पायऱ्या चढतात आईच्या, एकदम टनाटन बघा, जबरदस्त. श्रद्धा श्रद्धा काय काय माणसाला करू शकते. अर्धी वाट झाली, अर्धी वाट बाकी आहे, जाम गर्दी आहे. कायराचं नशीब बघा, कायरा घरी आली होती तेव्हा पण बँजो आला होता दारावर, आणि आता पण जेव्हा कायराला इथं पहिल्यांदा घेऊन आलोय तेव्हा पण बँजो होता आपलाच. फायनली आमची कायरा दीदी आलेली आहे आईच्या अंगणात. जबरदस्त गर्दी आहे. VIP दर्शनासाठी ट्राय करतो, बघतो काय भेटतंय का. जाम आहे, लाईनला 2-4 तास जातील. सो VIP दर्शनासाठी आलो. VIP दर्शनासाठी आपला जो हे आहे ना गेट, तिथून VIP दर्शन इथं आहे. इथं ऑनलाईन पेमेंट वगैरे करू शकता तुम्ही. आता आम्ही VIP दर्शन घेतो कारण कायराला फर्स्ट टाइम आणली. सो दर्शन घेतल्याशिवाय आईच्या जवळ न्यायचीच आहे, इच्छाच आहे. सो डायरेक्ट जाऊया आता आईच्या जवळ, 10 मिनिटात दर्शन होईल. आईच्या भेटीला आमची एकविरा आई.
हा चला आलो आलो. एकवीर रॅलीच्या वेळी आलो, पण त्यावेळी काय आतमध्ये यायला भेटला, तेव्हा पण गर्दी होती. शेवटी आता VIP pass काढली आणि आलो VIP दर्शनाला डायरेक्ट मंदिराच्या इथे. आलो आलो एकदाचा. बाबा काय रा कुठं आली? बाप्पा बाप नमो करायचा आहे. ई, मम्मीच्या खांद्यावर. वा वा वा, कायरा आली. चला मस्तपैकी आमच्या कायराचं दर्शन झालेलं आहे. हा कोण होती बाबू, कोण होता?
नमो केला, नमो केला, कसा केला नमो?
गाभाऱ्यात गेलेली काय बाबू?
नमो कसा केला बाबू? नमो कसा केला? अशा केला.
हा.
आता दर्शन झालं, पहिला नव्हता.
दर्शन घेऊन आलोत बाहेर आणि आता इथे एक मस्त फॅमिली फोटो घेतो, सगळेजण येत आहेत, मस्त फोटो काढलेत. चला आता दर्शन घेऊन आता डायरेक्ट खाली जातो, भूक लागलेली आहे जाम. दोन माणसं, एक तेजस आप्पाना आणि राजाराम आईला, आणि आम्ही दोघा हिला एकटीला घेऊन. पेढे खरेदी चालू आहे. हिला पेढा पाहिजे होता. 2 वाजता चढायला सुरुवात केली, फटाफट चढलो, झालो VIP दर्शन घेतला आणि आता खाली उतरलो, 3 वाजलेत. आणि आता इथं आलो श्री हॉटेल समर्थ, आपल्या पायऱ्यांच्या इथंच आहे शेवटच्या. It's lunch time. हा सगळ्यांना भूक लागल्यात. जेवण झालंय आणि बिल आलाय 735. आम्ही 6 जण जेवलो, मस्त. आणि सर्व्हिस पण चांगली आहे, टेस्ट पण चांगली होती.
सावन.
आपला प्रवास सुखाचा हो. 7 जणी बाया ग आई माझी पहिले मानाची, ग आई माझी पहिले मानाची. आणि मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे कायराचं दर्शन जबरदस्त झालं. कायराला गाभाऱ्यात नेलं होतं भटजी बुवांनी. तर मी त्यांना बोललो की हिचा जन्म आईच्या पालखीच्या दिवशी झाला होता चैत्राच्या, तर तेव्हा त्यांनी ते ऐकल्याच्या नंतर मग हिला घेतलं आणि आतमध्ये गाभाऱ्यात नेलं. मी शूट नाही करू शकलो कारण कॅमेरा अलाउड पण नाही. पण आमच्यासाठी म्हणजे आम्ही ज्याच्यासाठी आलो होतो ती गोष्ट म्हणजे भरून पावल्यासारखं झालं. एक भारी मोमेंट होते आमच्यासाठी आणि कायरासाठी पण ना. कायरा पहिल्यांदा झाली आणि डायरेक्ट गाभाऱ्यात दर्शन. वा ना कायरा. आई कसं वाटतंय, कसं मजा आली? हे पोर बघा ही इथं कायरा पिकनिक स्पॉट आहे हा, इथंच खेळते ती. एक्सप्रेसवेने आता घरी जाणार आहोत. मित्रांनो ह्या प्रवासाची एक आणखी एक गंमत म्हणजे कायराची ही आमची पहिली ट्रिप होती. नेहमी बाईकवर आलो ना की ह्या वरच्या ब्रिजवर थांबतो, पण आज असा दिवस आलाय की त्याच ब्रिजच्या खालून जातोय, ते म्हणजे आपल्या या कार मुलं आणि तेजस मुले. ड्रायव्हिंग पण मला करायला लागत नाही अजून, मी तेवढा काय म्हणतात त्याला सुपरफास्ट ड्रायव्हर झालो नाही जसा आपल्या बाईकमध्ये आहोत तसा. आणि अशा प्रकारे आई पण खूप खुश आहे. इकडे रश्मी आता झोपलेली आहे, राजाराम भाऊ आहेत. सो हा ब्लॉग आपण या सर्वांसोबतच इकडे एंड करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.